सर.
किती?
1 quintal 12 kilo.
Yes.
Sir, गाडी चालायचं म्हणलं की माझं असं पोट वाढायला होतं की त्याच्यामध्ये मी हात नाही लावता ट्रेनिंग फिरायचं पोटाने.
येस, म्हणजे पोटाने डेअरिंग चालत होत तुम्ही.
हा, येस. तर इथं <clears throat> याचं कारण माझे वाढलेलं वजन, मला डिसॉर्ट पूर्ण होत्या सर, बीपी, <clears throat> रक्तपातळीची गोळी, शुगर. आणि इथं आलेलं मला 3 वर्ष झालं सर. आणि माझा इथं आल्यापासून आता 90 किलो वजन आहे.
येस, 90 किलो पर्यंत आलाय तुम्ही.
हॅलो. हो, 90 पर्यंत आलो सर आता. आणि डिसॉर्ट पूर्ण माझ्या कमी झाले सर.
येस, म्हणजे टोटल तुमच्या जे टॅबलेट चालू होते ते बंद झाले.
डॉक्टरने बंद केलं सर माझ्या टॅबलेट. आज 3 वर्ष झालं मी आज कॉलला जॉईन आहे मी. आज मला घेऊन 6 महिन्यानंतर मी हळूहळू माझे जे प्रकृती वाढत चालली, तर माझ्या वर्ष झालं सर ह्यांनी बंद केलं डॉक्टरनी. आता तिसरं वर्ष चालू आहे मला हे. तर वर्षाच्या आतच माझ्या टॅबलेट सगळ्या बंद केल्या डॉक्टरांनी.
ग्रेट. सरांच्या जे काही टॅबलेट चालू होत्या, जे काही त्यांना डिसऑर्डर होत्या, ते त्यांचं 100% त्यांच्या टॅबलेट त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद झाल्या. त्यांनी त्याच्यासाठी फक्त त्यांची लाईफस्टाईल चेंज केली, त्यांच्या आहारात बदल केलाय आणि त्यामुळे त्यांच्यात खूप छान बदल झाले. Thank you sir, thank you.
Yes.